हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आहे सुट्टी, आज शनिवार, शनिवारची मला सुट्टी असते, शनिवार रविवार. आणि मी जिथे काम आहे म्हणजे स्कूलमध्ये, तिथं मुलांना सुट्टी असली की मला पण सुट्टी असते. म्हणजे माझी जी स्टुडंट आहे तिला सुट्टी असली की मला पण असते, तर त्याच्यामुळे भारी वाटते. काल होती गुरुनानक जयंतीची सुट्टी, आज शनिवारची सुट्टी आणि उद्या पण असणार रविवारची सुट्टी, तर त्याच्यामुळे भारी वाटते. तर आता मी आलेली आहे पार्लरमध्ये. तर पार्लरमध्ये तुम्ही माझे केस बघू शकता अगोदर, आणि त्यानंतर मी सांगेल की मला काय काय करायचं आहे ते. केसांची अवस्था बघू शकता कशी आहे ती सध्या. खूप केस खराब झालेले आहेत. तर मी आलेली आहे पार्लरमध्ये, कारण माझे केस जे आहेत ते थोडेसे हे झालेले आहेत. मी एक वर्षापूर्वी स्ट्रेटनिंग केली होती, स्ट्रेटनिंगची ट्रीटमेंट केली होती आणि ती मला खूप आवडलेली. खूप छान माझे केस होते, कारण आधीचे केस जे माझे होते ते फ्रीज होते थोडेसे आणि ते थोडेसे कुरळे पण होते. त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की नाही, मला सरळ केस पाहिजे, तर त्याच्यामुळे मी ते केलं होतं आणि मी खूप एन्जॉय केलं वर्षभर. खूप छान माझे केस राहिले, खूप छान. आणि जे थोडे गळत होते ते पण माझे थोडेसे कमी झाले होते गळणं. जे मला लोकं केसांसाठीचं जे फिडबॅक मागत होते, तर तुमचे केस कसे आहेत काय आहे, तर ते मला खूप छान वाटत होतं. मला माझे स्ट्रेटनिंगचे केस जे मी केलेले ते मला खूप छान वाटत होतं. आणि आता मग वर्षभरानंतर माझी रिग्रोथ झाली आणि त्यानंतर माझे केस भरपूर मोठे पण झाले, माहिती आहे, खूप छान मोठे झाले आणि भारी वाटत होतं. पण केस सोडल्यानंतर ते जे आतली इनग्रोथ होती तर ते थोडीशी माझी ओरिजिनल होती, त्याच्यामुळं ती पण अशी कर्ली होती. त्यामुळं खालचे केस जे होते ते स्ट्रेटनिंगचे होते आणि वरचे केस होते ते ओरिजिनल होते, त्याच्यामुळं ते छान व्यवस्थित वाटत नव्हतं. आणि मी ठरवलेलं की मला जर चांगलं वाटलं तर मी पुढच्या वेळेस पण करेल, जेव्हा माझी रिग्रोथ होईल तेव्हा पण करेल. तर आता तो वेळ आलेला आहे, तो क्षण आलेला आहे आणि मी डायरेक्ट आलेली आहे एक वर्षानंतर पार्लरमध्ये. आणि आपलं जे आहे अगोदर मी जे ट्रीटमेंट केली होती तीच परत करायला आलेली आहे, कारण ती मला खूप छान वाटली आणि सगळ्यांना आवडली, माझ्या घरच्यांना आवडली. माझ्या मिस्टरांना मी म्हटलं की माझ्या आता परत रिग्रोथ झालेली आहे, तर मी करू का परत एकदा? तर ते बोलले हो कर, तुला छान दिसतात ते केस. आणि भरपूर लोकांनी पण सांगितलं छान वाटतात. काही जणांनी सांगितलं की ते ओरिजिनल आहेत ते छान वाटतात, पण मला आवडतात, जसं मला आवडतात म्हणून मी करते परत, माझ्या मिस्टरांना आवडतात म्हणून मी परत एकदा करते. तर क्रीम अप्लाय करून झालेला आहे आणि ह्या प्रोसेसला खूप वेळ लागतो, खूप म्हणजे खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे ना एकदम कंटाळवाणं काम आहे आणि मान माझी दुखायला लागलेली खरं तर, सरळ केस सरळ ठेवून ठेवून. आणि आता क्रीम अप्लाय झाली आणि ती 50 मिनिट तरी ठेवावं लागते. तर माझी जी हे दुसरी ही सेकंड आहे, तर सेकंडला जास्त वेळ काय ठेवावं नाही लागत. थोड्या वेळानंतर अर्धा तासानंतर लगेच ते धुवून काढायचं आणि नंतर मग त्याची प्रोसेस खूप मोठी असती, तर तेवढं ते द्यावंच लागतो त्याला वेळ, नाहीतर मग ते परत होणार नाही. तर आता इथं मी आलेली आहे आपल्या पार्लरमध्ये मस्तपैकी ते केस वगैरे आता सेकंड वॉश आहे हा. आणि बसून बसून खूप कंटाळा आला होता, असं वाटत होतं की कधी हे वेळ कधी होईल ही प्रोसेस. तर पॅक वगैरे झालेला आहे, त्याचा टाईम आऊट झाला आहे आणि त्यानंतर मग फायनली केस धुवायला घेतलेले आहेत. आणि एवढ्यावरच नाही, हे स्वच्छ केस वगैरे करून परत एकदा ते वाळवून परत आयर्निंग करून परत एकदा क्रीम वगैरे लावायची, असं ते असतं. तर त्याच्यामध्ये ही प्रोसेस खूप कंटाळवाणी असते, पण फिलिंग छान आहे की आपल्या परत एकदा ते तसे केस होणार आहेत. तर आता मग केस धुवून झालेले आहे, सेकंड वॉश झालेला आहे. थंड पाण्याने मला असं वाटत होतं की सर्दी होती की काय, कारण थंड पाणी 2-3 वेळा सकाळीच मी अगोदर वॉश करून आलेले, त्यानंतर परत इथं दोनदा तीनदा वॉश होणार होता. तर आता चला, अगोदरचं मी केलेलं ते स्ट्रेटनिंग वेगळं होतं, कारण याच्यामध्ये क्रीमा ह्या वेगळ्या वेगळ्या वापरल्या जातात. अगोदरची जे मी केले होतं ते मला वाटतं लॉरियलचं होतं आणि आत्ता जे करते ते सॉस्कपचं आहे. आणि सॉस्कपचं लॉरियलपेक्षा थोडंसं अजून चांगलं आहे. लॉरियल पण छान आहे, मला खूप छान रिझल्ट मिळाला. माझे केस गळतीपासून पण जरा मला रिलीफ मिळालं होतं आणि त्याच्यामुळे मी हा विचार केला की नाही, केस पण गळायचे थांबतात, केस वाढतायत पण आणि छान फिलिंग पण येते आहे. आणि दुसरे लोक म्हणजे दुसरे लोक जे बघतात ते ते केसांकडे बघतच राहतात की किती छान वगैरे केलेलं आहे म्हणून. आणि केस बघून सगळेजण म्हणतात की काय केलं आहे, कशी ट्रीटमेंट केली, काय कसं. तर हे फिलिंग जे आहे ते खूप छान वाटतं, त्यामुळं मला परत करायची इच्छा झाली आहे. तर आता चला केस ड्राय वगैरे करून घेतात, त्यानंतर परत एकदा क्रीम वगैरे लावायची. आणि माझं काळजी होती की अरे मुलांना सुट्टी होती त्याच्यामुळे त्यांना घरीच ठेवलेलं. आणि मला असं वाटत होतं की हे काम कधी होतं आहे पूर्ण एकदाच आणि कधी मी जाईन पटदिशी, कारण दुपार झालेली.
दुपार होऊन गेलेली आणि आता मला पटपट पटपट आवरून मी तिच्या तरी मागं लागलेले, आवर बरं का पटकन, मुलं एकटीच आहेत घरी खेळतात. तसं मुलं मला म्हटली होती की मी मम्मा तू जा, आम्ही खेळतो इथं. तर त्यांच्याकडे मी चावी वगैरे दिली, तुम्हाला जेवायचं तर जेवा आणि घरी जाऊन बसा, TV बघा, नाही तर मग बाहेर खेळायचं असलं तर बाहेर खेळा, कुलूप वगैरे लावून. तर मुलांचं काही टेन्शन नाही, ते म्हणजे मोठे आहेत थोडेसे, कळते आहेत. तर कुलूप वगैरे लावून खाली खेळायला गेले. भूक लागली तेव्हा मग वरती आले, जेवण केलं. समीक्षा येऊन झोपली नंतर, त्याचं काय त्यांचं टेन्शन नाही. पण थोडंसं वाटतं ना की थोडा वेळ मुलं एकटीच आहेत म्हणून. तर आता ड्रायरनी केस सुकवायचं चालू आहे. भरपूर सारे याची प्रोसेस आहे आणि मला खूप कंटाळवाणं वाटत होतं. पण मी मधून मधून रील्स बघायचे, हे करायचं ते करायचं. मग हे जे आपण ट्रीटमेंट करतो ना ह्याच्यामध्ये हलायचंसुद्धा नाही, मान जी आहे ती स्ट्रेट ठेवायची, सरळ बसायचं आणि वाकडं तिकडं नाही व्हायचं, नाही तर मग ते लगेच केस पण तसाच आकार धरतात. त्याच्यामुळे ते एक टेन्शन असतं की एवढं आपण थोडेसे पैसे जास्त देतोय तरी देतोय तर रिझल्ट पण चांगला आला पाहिजे. तर मागच्या वेळेचं जे मी केलं होतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं हे मला स्वस्त पडलेलं आहे, कारण केस थोडीशी छोटे होते आणि ही माझी मैत्रीणच आहे, त्याच्यामुळे तिच्याकडनं मी थोडेसे कमी करून घेतले होते पैसे की मला नाही एवढ्यामध्येच करून दे, कारण आत्ताच मी केलं होतं आणि हे थोडेसेच केस आहे, शोल्डरच्या वरतीच आहे, त्याच्यामुळे ते शोल्डरच्या वरला तो थोडेसे पैसे कमी आहेत, त्याच्यामुळं मग मी तिच्याकडनं कमी करून घेतलेले. तर आता हे आयनिंग वगैरे माझी चालू आहे आत्ता सध्या. फर्स्ट वॉश आयनिंग झाले आणि आता सेकंड क्रीम, बाकीची प्रोसेस बाकी. तोपर्यंतच माझे केस एवढे छान असे वाटायला लागलेले आहेत मला. एका साईडला पण टाकू शकतो ना आपण असे?
आता नाही.
मग कधी? थर्ड दिवसाला. आता काहीच नाही. कसं आहे?
चालू पण
हा, ही कसा ह्या कसा काढला तसा आडवा काढायचा. वाव, प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता माझे केस कसे दिसत आहेत ते. खूप सुंदर असे दिसत आहे, खूप छान त्याला सरळ झालेले आहेत, खूप छान शाईन आली आहे आणि मऊसूद झालेले आहेत, खूप छान वाटतात. तुम्ही बघू शकता कसं वाटतात माझे केस. माझ्या डोळ्यांवरती विश्वास नाही बसत की माझे हे केस आहेत म्हणून. तर पहिल्यांदा मी जेव्हा केलं होतं तेव्हा खरंच नव्हतं वाटत की माझे केस खरंच असे होतील, खरंच असे झालेत. तर खूप छान वाटते बरं का, भारी वाटते मला ही फिलिंग भारी वाटते मागून माझे केस हे छान. आणि असं वाटतं की डोक्यावरती केसच नाही, एकदम हलके हलकं वाटतंय, केस नसल्यासारखं वाटतंय आणि एकदम छान वाटतंय. गरम होत नाही काय नाही. अगोदर मला केस सोडल्यानंतर असं वाटायचं की अरे मला किती गरम होते, पण अजिबात नाही, आता एकदम छान वाटतात.
एकदा केलं तर कायम करावं लागतं का?
तर तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा कमेंट करून.
एकदा केलं तर कायम असे राहणार?